विमल खंडेराव रांगणेकर प्रतिष्ठानतर्फे स्वर्गीय खंडू रांगणेकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन. नमस्ते, MH 48 news digital मीडियामध्ये आपलं स्वागत. विमल खंडेराव रांगणेकर प्रतिष्ठानतर्फे स्वर्गीय खंडू रांगणेकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन प्रतिष्ठानचे संस्थापक चैतन्य रांगणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहरातील राबोडी कोळीवाडा चौक येथे उत्साहात पार पडले. स्वर्गीय खंडू रांगणेकर यांच्या जयंतीनिमित्त विमल खंडेराव रांगणेकर प्रतिष्ठानद्वारा रविवारी 29 जून 2025 रोजी ठाणे शहरातील राबोडी परिसरात कोळीवाडा चौकात सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मोफत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरचे शिबिराचे आयोजन प्रतिष्ठानचे संस्थापक चैतन्य रांगणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम अत्यंत उत्साहाने आणि यशस्वीपणे पार पडला. या आरोग्य शिबिरामध्ये स्थानिक लोकांना विविध वैद्यकीय तपासण्या, आरोग्य सल्ला व औषधोपचार मोफत देण्यात आले. रक्तदाब, रक्तशर्करा, हृदयाचं आरोग्य, नेत्र तपासणी तसेच सामान्य आरोग्याच्या बाबतीत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. याशिवाय पोषण, आरोग्य विषयक जनजागृती तसेच मानसिक आरोग्य यावर विशेष लक्ष देण्यात आले.
चैतन्य रांगणेकर यांनी या शिबिरात बोलताना सांगितले की स्वर्गीय
खंडू रांगणेकर यांच्या जयंतीनिमित्त हा आरोग्य शिबिर आयोजित करताना आमचं मुख्य उद्दिष्ट होता की प्रत्येक व्यक्तीचे निरोगी आयुष्य सुनिश्चित करणे. आरोग्य चांगले असल्याशिवाय ही संकल्पना समृद्धी, आनंद, सुधारण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे.
जीवनातील सामाजिक आरोग्य अशक्य आहे. अशा मोफत आरोग्य तपासण्या लोकांसाठी अतिशय आवश्यक ठरतात.
मोफत आरोग्य तपासणीमुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गालाही या शिबिरात प्रचंड सहभाग दर्शविला.
स्थानिक नागरिकांनीही आरोग्यसेवा मिळू शकतात. या प्रकारचं आरोग्य शिबिरे समाजात आरोग्य बाबतीत जागरूकता वाढवतात त्यामुळे जागरूकता मोफत आणि सोप्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचते.
अनेकांनी आपल्या कुटुंबियासह येऊन तपासण्या केल्या आणि आरोग्याबाबतच्या शंकांचे निरसन केले. आरोग्य तज्ज्ञांनी दिलेल्या सल्ल्यामुळे लोकांचे आरोग्य सुधारण्यास निश्चित मदत होणार आहे.
विमल खंडेराव रांगणेकर प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे
स्थानिक लोकांमध्ये आरोग्याबाबत सकारात्मक बदल घडण्याचा दृष्टिकोन अधिक दृढ होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिष्ठानच्या महिला प्रदेश अध्यक्ष गीताताई वैती यांच्या उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी यावेळी काय संबोधले ते आपण पाहूया.
जयंती
आम्ही इथे राबोडी कोळीवाड्यात आरोग्य शिबिर राबवतो. पावसाळ्याच्या आधी आमची अशी एक इच्छा होती की आरोग्य एक शिबिर घेण्यात यावं पावसाच्या अनुषंगाने, पावसाळ्याच्या अनुषंगाने, आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, कारण इथे बरंच वेगवेगळ्या प्रकारचे, तुम्ही जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे टेस्ट, चेकअप्स, टेस्ट, ऑर्थोपेडिक म्हणा, डेंटल, ब्लड टेस्ट, ECG, सगळे विविध प्रकारचे अजून चेकअप्स आहेत, जनरल फिजिशियन, आणि लोकांना खरंच त्याची गरज आहे हे ह्याच्यातनं कळून येतं. आमचं हे करण्यामागचं उद्दिष्ट एकच आहे की याच सर्व लोकांना पुढे जाऊन उद्या जर काही हॉस्पिटलची मदत लागली, कुठे सरकारी योजनांची मदत लागली, तर ती आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि हा अवेअरनेस क्रिएट करणं, त्यासाठी हे शिबिर एकदम यशस्वीपणे राबवण्यात आलेलं आहे. आणि ह्याचं यश आमच्या प्रतिष्ठानचे गोविंद आहिरे, गीताताई वैती, नवनाथ आहिरे, नंतर we change foundation यांनी आपल्याला मदत इथे खूप केलेली आहे. तर या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नाने एकदम यशस्वी असा एक कार्यक्रम इथे केलेला आहे. तुम्ही कव्हर केल्याबद्दल धन्यवाद.
विमल खंडेराव रांगणेकर प्रतिष्ठानतर्फे या कार्यक्रमाला घेण्यात आलेला आहे. ते असेच विविध प्रकारचे उपक्रम नेहमी राबवत असतात. त्यामध्ये आमची एक संकल्पना होती की पावसाळ्याचे दूषित वातावरण होतं, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे आजार होतात. त्याच्या आधी आपण एक मेडिकल कॅम्प घेऊया की त्यांनी एक आमच्यासमोर प्रस्ताव मांडला की जिथे गरज आहे आपल्याला, चारी बाजून येणारी लोकं आहेत, स्लम एरियातून वगैरे, त्या ठिकाणी घेण्यात आला हा कार्यक्रम आणि त्याला आम्हाला प्रतिसादही खूप उत्स्फूर्त भेटला. म्हणजे आमच्या डॉक्टर्स यायच्या आधी सगळे पेशंट वगैरे येऊन थांबलेले.
Bureau report, MH 48 news digital media, प्रतिनिधी ठाणे. बातमी सविस्तर पाहण्यासाठी सोबतच्या लिंकवर क्लिक करा. नंतर MH 48 news digital media चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून आयकॉन बेलबटन दाबून अन्य सर्वत्र शेअर करा. तुमच्या बातम्या आमच्या चॅनलवर प्रसारित करून प्रसिद्धीसाठी मुख्य संपादक सचिन अधिकारी 8652707007 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा आणि जाहिरातीसाठी कार्यकारी संपादक वैशाली पोयरेकर 7977238612 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा.